सो मित्रांनो, सोया प्रोटीन अल्ट्रालाईट घेऊन आलेलो आहे. 13 ग्रॅमचं आहे फॉरेवरचं हे. मागच्या वेळेस मी पाण्यामध्ये मिसळून दाखवलेलं, यावेळेस दुधामध्ये मिसळून दाखवतो आहे. बघा कसं हे डिझॉल्व पण होतं पाण्यामध्ये पटापट. हे मी वेट गेनसाठी वापरतो आहे सध्या, म्हणजे जवळजवळ 3 ते 4 महिन्यापासून वापरतो. रिझल्ट्स खूप अमेझिंग आहेत मित्रांनो, तुम्ही स्वतःही वापरू शकता. स्वतः तुम्ही ऑर्डर करून जे आहे त्याचे रिझल्ट्स पाहू शकता. मसल ग्रो पण होतं यामध्ये. पर स्कूपमध्ये 13 ग्रॅम याचा प्रोटीन ग्रॅम आहे. नक्कीच ह्याचे रिझल्ट्स तुम्हाला मिळतील तुम्ही जर वापराल रेग्युलरली. प्रोटीन हा एक सप्लिमेंट म्हणून तुम्ही वापरू शकता. तुम्हाला काही वेळ नसेल किंवा काही डाएट तुमचा फॉलो होत नसेल तर तुम्ही हे फॉलो करू शकता. व्हेजिटेरियन नाही आहे, नॉनव्हेज आहे. Soy protein forever ultralight. Thank you.